ताबडतोब निळ्या पट्टीमध्ये चला.
शरदजी गोरंबे व अमोलजी गेरंगे यांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचं.
हे पहा, जोपर्यंत आम्हाला मॅटचा आखाडा रिकामा मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या सुरू होणार नाहीत. मी आयोजकांना विनंती करतो, जोपर्यंत आम्हाला मॅटचा आखाडा रिकामा होत नाही तोपर्यंत आम्ही कुस्त्या सुरू करून देणार नाही.
संपलेल्या कुस्तीमध्ये भूषण कुंभार गोंदिया हे पैलवान.
राकेश पाटणेकर मुंबई शहर लालपट्टी, लक्ष्मण जाधव धाराशिव निळेपट्टी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अर्जुन काळे सोलापूर जिल्हा विजयी.
विजयसिंह चोरमले लाल कास्टमध्ये, मयूर शाह मोरे सांगली निळ्या कास्टमध्ये चला.
चालू कुस्तीनंतर चेतन शेळके अहिल्यानगर लालपट्टीमध्ये यायचं आहे. पियुष शिरसाट अकोला निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. 70 किलो माती विभाग.
माईकवर कंट्रोल करा.
विजयसिंह चोरमले पुणे जिल्हा हात वरती करा विजयसिंह. आणि मयूर शाह मोरे कुस्तीला प्रारंभ होतोय.
बेनापूर येथून आलेले वस्ताद राजेंद्र तात्या शिंदे यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
इकडे स्टेजवर 2-3 खुर्च्या घ्या बरं इकडे.
विजय बिचकुले सातारा लाल पट्टीमध्ये चला आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये चला.
20-20 मल्ल आले, 43 मल्ल, म्हणजे 20-20 मल्ल एका जिल्ह्यातून, मातीवरती 10 आणि गादीवरती 10, लक्षात आलं? मग 430 गुणिले 2 860 टोटल. आणि काही संघांना आयोजित
आजच्या या सायंकाळच्या सत्रासाठी उपस्थित आहेत पैलवान अजिंक्य नितीनदादा जगताप यांचे देखील आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
सगळ्यात मोठं बक्षीस होईल आतापर्यंत महाराष्ट्र एवढं ठेवलं नाही, ते एक उल्लेख करा.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वरती आणि
गादी गदा आहे,
खवसपूर येथून आलेले वस्ताद भारत भोसले यांचे देखील सहर्ष स्वागत.
स्प्लेंडर, सेकंडला स्प्लेंडर आणि थर्डला अंगठी दिलेली आहे सोने. आणि असं बक्षीस कधीच नाही दिली तुम्हाला.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय शिंदे वाशिम निळी पट्टी विजय. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला. चला
प्रेक्षणीय कुस्ती करून विजय संपादन केला आहे विजयने.
विजय बिचकुले सातारा लाल पट्टीमध्ये चला आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये चला. ताबडतोब माती आखाडा क्रमांक 1 वरती.
चालू कुस्तीनंतर धनाजी कोळी नंदुरबार रेड कास्ट्यूम विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम.
चालू कुस्तीनंतर दत्तात्रय मेटे धाराशिव लाल कास्टूमध्ये आकडा क्रमांक मॅट क्रमांक 1 वरती या आणि गणेश शेटे अहिल्यानगर मॅट क्रमांक 1 वरती या ब्ल्यू कास्टूमध्ये.
आपल्याला
74 किलोची रुपयाचे सोनारे पैलवान दोन्ही नोंद घ्या. गणेश शेटे हात वरती करा. गणेश शेटे.
आपण करणार आहे.
दत्तात्रय मेटे हात वरती करा.
विजय बिचकुले सातारा लाल पट्टीमध्ये चला आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये.
सागर होराळे बुलढाणा लाल कास्टूमध्ये हात वरती करा. सागर होराळे.
गणेश पाटील
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड हात वरती करा. शेखर शिंदे.
आपल्याला संपूर्ण स्पर्धेदरम्यान स्नॅक्सची उपलब्धता करून देणारे चौपाटी कडेवाडा शाखा मार्केट यार्डचे प्रोप्रायटर शिवतेजी भागानगरे यांच्या आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक आभार.
चालू कुस्तीनंतर चैतन्य शेळके अहिल्यानगर आपण चला. संपलेल्या कुस्तीमध्ये लक्ष्मण जाधव धाराशिव निळपट्टी विजयी झालेला आहे.
चालू कुस्तीनंतर
लोकमतचे कार्यकारी संपादक सुधीरजी लंके साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे सहर्ष असं.
गणेश पाटील धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहायचंय.